नमस्कार. सोलापूर लोकसभा 13व्या फेरीचा निकाल जाहीर झाला असून प्रणिती शिंदे यांना 3,03,072 इतके मते मिळाले आहेत, तर राम सातपुते यांना 2,76,447 इतके मते मिळाले आहेत. नमस्कार. सोलापूर लोकसभा 13व्या फेरीचा निकाल जाहीर झाला असून प्रणिती शिंदे यांना 3,03,072 इतके मते मिळाले आहेत, तर राम सातपुते यांना 2,76,447 इतके मते मिळाले आहेत. नमस्कार. सोलापूर लोकसभा 13व्या फेरीचा निकाल जाहीर झाला असून प्रणिती शिंदे यांना 3,03,072 इतके मते मिळाले आहेत, तर राम सातपुते यांना 2,76,447 इतके मते मिळाले आहेत.